डॉक्टर nilesh sable आणि राशीचक्रकार sharad upadhye यांच्या सोशल मीडियावरील पोस्टची चर्चा सर्वत्र जोरदार रंगली आहे. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाची धुरा गेली दहा वर्ष nilesh sable यांनी सांभाळली होती. मात्र या नवीन सीझनच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी अभिनेता अभिजित खांडकेकर सांभाळणार आहेत. तर याच संदर्भात प्रसिद्ध राशीचक्रकार sharad upadhye यांनी फेसबुकवर एक पोस्ट शेअर करत nilesh साबळेंवर टीका केली होती, ज्यामध्ये सेटवर मिळालेली अपमानास्पद वागणूक, स्माईल दिली नाही, डोक्यात हवा गेली होती आणि त्याचसह कारण नसतानाही सहा वर्षापूर्वी याच प्रकरणासंदर्भात पोस्टमध्ये भंगारवाला म्हणत अपमानही केलं, असं साबळेंनी त्यांच्या व्हिडिओमध्ये म्हटलं. सहा वर्षापूर्वीची पोस्ट नेमकी काय होती हे आपण पाहूयात. भालचंद्र कदम, भारत गणेशपुरे, सागर कारंडे, कुशल बद्रिके आणि श्रेया बुगडे हे करोडोंच्या किमतीचे कोहिनूर हिरे आहेत. जेव्हा असे हिरे भंगारवाल्याच्या दृष्टीस पडतात तेव्हा त्याला ती काच वाटते आणि तो एखाद्या फुटाणेवाल्याला देऊन एक रुपयाचे फुटाणे विकत घेऊन खातो. खरा हिरा हा मौल्यवान पेटीत मखमलीच्या गादीवर ठेवायचा असतो, पण भंगारवाला त्याला घाणेरड्या कागदाच्या पुडीत पुरचुंडी करतो आणि कचऱ्याच्या भावात विकतो. रत्नांचा परीक्षक झवेरीच त्यांची अस्सल किंमत जाणतो. दुर्दैवाने हे मौल्यवान हिरे कधी साडीत, कधी लुंगीत, कधी अर्ध्यातच गुंडाळतात. पण फक्त फुटाणे मिळावेत म्हणून कधीतरी त्यांना खूप आदर्श व्यक्तिमत्वाच्या भूमिकेत, चारित्र्यसंपन्न संतांच्या भूमिकेत, श्रेयाला एखाद्या तेजस्वी महाराणीच्या भूमिकेत सादर केले तर कसला कसदार अभिनय करतील हे हिरे. पण सतत वेडीवाकडी तोंडे, गलिच्छ मेकअप, अत्यंत हीन दर्जाचे पाचकळ विनोद, साड्या, आपल्याच वाहिनीवरच्या मालिकांचे विडंबन, आरडाओरडा, भाडोत्री प्रेक्षकांचे अशोभनीय अंगविक्षेप आणि हसणे, सुमार संदर्भहीन लेखन हे सारे पाहून विषण्ण वाटते. किती प्रतिभावान कलावंत खालच्या दर्जाला नेले जातात. सुसंस्कृतपणापेक्षा टीआरपी महत्त्वाचा ठरतोय खरा, असं sharad upadhye यांनी त्यांच्या या सहा वर्षापूर्वीच्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. तर कलाविश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर, तुम्ही तुमच्या पोस्टमधून मला भंगारवाला म्हणाला आणि खरंच म्हणाला आहात. तुम्ही पोस्ट चेक करू शकता त्यांच्या, हे तुमचे शब्द आहेत. भंगारवाला, हीन दर्जाचा, अहंकारी, सर्वनाश, अधपतन, गलिच्छ, खालच्या दर्जाचा. सहा वर्षापूर्वीच्या पोस्टला चेक करा तुम्ही, हे सगळे शब्द तुमचे आहेत. तुम्ही इतकं आम्हाला काय काय बोलायचं आणि आम्ही फक्त ते ऐकून घ्यायचं, हो ना? चला हवा येऊ द्याचं नवीन पर्व सुरू होतंय आणि याच्यामध्ये अभिजित खांडकेकर सूत्रसंचालन करतायत, हे मला माहिती आहे सर. आणि अभिजित हा माझा खूप चांगला मित्र आहे. आमची सुरुवात एकाच कार्यक्रमातून झीच्याच मंचावरून झालेली आहे, त्यामुळे अभिजित हा माझा खूप चांगला मित्र आहे.
हा चांगला तो चांगला हे सगळं वातावरण आपल्याला करायचंच नाही. अभिजित हा माझ्याहीपेक्षा चांगला अँकर आहे आणि त्याला माझ्या सल्ल्याची अजिबात कधीच गरज नाही असं मला वाटतं. आमची खूप उत्तम मैत्री आणि ती पुढेही राहील. तर चला हवा येऊ द्याच्या सगळ्याच कलाकारांना आणि झी मराठी वाहिनीला या नवीन पर्वासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत, कारण हा कार्यक्रम काही झालं तरी माझ्या इथला आहे. तर मला एवढंच म्हणायचं शेवटी की दहा वर्षांपूर्वी जर एखादी घटना घडलेली आहे आणि दहा वर्षानंतर ना मी तुमच्याविषयी काही वाईट बोललोय, ना मी तुमच्याविषयी काही वाईट पोस्ट केली आहे, ना मी तुमच्या कलेविषयी काही बोललोय, ना मी तुमच्या शेजारी राहतो, ना मी तुम्हाला कसला त्रास देतोय. मी माझं माझं एक छोटंसं काम करतोय माझ्या आयुष्यात. मग हे सगळं दहा वर्षांनंतर पुन्हा पुन्हा का? हा एक माझा अगदी म्हणजे हा बाळबोध वाटू शकतो प्रश्न, पण हे असं का आहे? जर एखाद्या घटनेला दहा वर्ष झालेली आहेत, तुमचं वय माझं वय काही कम्पॅरिझनच होऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींचं. तुमचा व्यवसाय वेगळा आहे, माझा व्यवसाय वेगळा आहे, तरी सुद्धा हे का? असा एक माझ्या बालमनाला पडलेला प्रश्न आहे सर. तुम्ही सर म्हणालात की माझे पाच ते सहा तास तिकडे वायाला गेले. मला एवढंच सांगायचं, तुम्ही जी काल पोस्ट केली तदनंतर तुमचं नाव मोठं असल्या कारणानं अनेक मोठमोठ्या चॅनलनी ते फिरवलं. तदनंतर मला अनेक लोकांचे फोन आले, मला कमीत कमी शंभर ते दीडशे लोकांचे फोन आले, ज्याच्यावरती मी प्रत्येकाला सांगतो की नाही रे ती व्यक्ती मोठी आहे, त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे, नाही रे ती व्यक्ती मोठी आहे, त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे. याच्यात सर माझे सहा तास काल वायाला गेले. माझं पण थोडंसं काहीतरी काम असेल माझ्या आयुष्यात, जे की सहा तास तुम्ही माझे वाचवू शकला असतात एका फोननी. एवढंच माझं म्हणणं आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.